तुकाराम महाराज, अभंग चौथा. अनुभवे आले अंगा ते जगा देतसे. या वृत्तीनुसार तुकोबा आपल्या हितासाठी, आपल्या कल्याणासाठी अभंगातून आपल्याला संदेश देतात. यालाच उपदेश असंही म्हणता येईल. त्यांच्या अभंगातील अनुभवांचं ज्ञान आपल्याला स्वतःच्या जीवनाकडे बघण्याची एक डोळस दृष्टी देतं. तुकोबा अभंगातून आपल्याला असं सांगतात, आलिया भोगासी असावे सादर, देवावरी भार घालू नये. मग तो कृपा सिंधू निवारी साकडे, येर ते बापुडे काय रंक. भयाचिये पोटी दुःखाचिया राशी, शरण देवासी जाता भले. तुका म्हणे नव्हे काय त्या करिता, चिंतावा तो आता विश्वंभर. आपल्या पूर्वकर्मानुसार, आपल्या प्रारब्धानुसार आपल्याला आयुष्यात भोगावं लागतं. प्रारब्धानुसार आलेले भोग भोगून शांतपणे, समंजसपणे, विवेकबुद्धीने भोगून ते संपवायचे असतात. यासाठी इतरांना कधीही दोष देऊ नये. देवाला साकडं घालून त्याच्यावर भारही टाकू नये. भोग भोगण्यासाठी सिद्ध होणं आपल्या स्वतःच्या हातात असतं. भोग मान्य करावेत, त्याला शांत मनाने सामोरं जावं, यात आपलं खरं हित आहे. करता करविता भगवंत असल्यामुळे तो संकटांवर, आपल्या वाट्याला आलेल्या भोगांवर मात करण्याची शक्ती, बुद्धी आणि भक्ती आपल्याला नक्की देतो. फक्त त्याच्यावर दृढ श्रद्धा हवी, शरणागती हवी. आपल्या जीवनात संघर्ष आहे. संघर्ष नसताना तर जीवन मिळमिळीत होऊन गेलं असतं. संकटांमुळे, दुःखांमुळे आपल्याला सुखाचं महत्त्व समजतं. माणसाने दुःखाकडे शांत वृत्तीने बघून त्याचा स्वीकार करायला हवा. संतांना, देवादिकांना सुद्धा संकटांना तोंड द्यावं लागलं. भगवंत हा कृपेचा सागर आहे. त्याला आपल्या भक्तांविषयी अत्यंतिक प्रेम आणि जिव्हाळा असतो. त्यांच्या रक्षणाची जबाबदारी तो स्वतःची मानतो. भक्तांचं रक्षण करणं हे त्याचं ब्रीद आहे. त्याच्यावर भरोसा ठेवून आपण निश्चिंत मनाने राहावं असं तुकोबा आपल्याला स्वानुभवातून सांगतात.
भीत्या पाठी ब्रह्मराक्षस असं म्हणतात ते खरंय. भीती वाटणं म्हणजे भगवंतावर श्रद्धा नसणं. मला कुणाचाही आधार नाही या भावनेमुळे आपल्याला भीती वाटते. भीतीपोटी दुःख वाढतं. भगवंतावर श्रद्धा असली की निर्भय राहता येतं. घाबरल्यामुळे संकट दुःख कमी होण्यापेक्षा ते वाढतं. हा व्यावहारिक मंत्र तुकोबा स्वानुभवाने आपल्याला देतात. विपत्तीत मनाचं संतुलन राखणं अत्यंत आवश्यक आहे. शिवरायाचे मावळे युद्धावर जाताना रणांगणात हर हर महादेव असा गजर करून शत्रूवर तुटून पडायचे. हा गजर ही त्यांची फार मोठी शक्ती होती. त्यांना कधीही भीती वाटली नाही. स्वातंत्र्यवीर सावरकरांना समुद्रात उडी मारताना यत्किंचितही भीती वाटली नाही, कारण मातृभूमीवर त्यांचं नितांत प्रेम होतं, दृढ श्रद्धा होती. श्रद्धा हा जीवनाचा कणा आहे. भीती वाटणं म्हणजे जिवंतपणी हजार वेळा मरण होय. भगवंतावर निर्भय मनाने श्रद्धा ठेवा, तो तुमचं रक्षण करायला बांधील आहे. तोच कर्मातून आपली सुटका करू शकतो. त्याला अशक्य काहीही नाही. यासाठी नित्य भगवंताचं स्मरण मात्र हवं. त्याचं स्मरण हीच आपली संपत्ती आहे आणि त्याचं विस्मरण ही आपत्ती आहे. त्याच्या स्मरणात भीत नाही मी कुणा ही मनाची अवस्था संतांनी अनुभवली. देवाकडे पाठ फिरवल्यामुळे, त्याच्यावर श्रद्धा नसल्यामुळे आपण आजकाल भय इथले संपत नाही अशी गाणी गुणगुणतो, आळवतो. त्यांना तुकोबा स्वानुभवातून श्रद्धेचं महत्त्व पटवून देतात. बोले तैसा चाले, त्याची वंदावी पाऊले हे वचन तुकोबांना लागू पडतं हे नक्की.